मजबूत भेटले आपल्याला, विषयच हार्ड आहे. वाट आहे आणि ह्या वाटेनं आपल्याला इकडून जायचं आणि हा आपल्या भाट्याचा पूल इकडं. आणि मेन म्हणजे आपल्याला जायचं आहे ह्या साईडला, इकडे पूल. एक नंबर
हे चायना मुले.
कडक रे.
हा बघ एक चायना मुला.
हा हे बघ कसे वाळू जाते वरच्या वर, हे बघ.
वाव, धर. कशी फाटलेली आहे खाली.
मित्रांनो दाखवता मग, हे बघा, हा बघा जागेवर भेटला. हे असे वरती वरती आलेले आहेत, पाणी सुकलाय म्हणून आता चांगले भेटतात आपल्याला. हे बघा भोग पाडून राहिले ते बघा कसे आहेत ते.
हो का चायना मुला भूक नाही पडलं नाही, वरच्या वर आले.
हा बघ, इथं पण असेल ना. हा बघा.
ते पण आहे, आपल्याला शोधायला नाही लागत.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या रत्नागिरी भाट्यामध्ये ना खूप मुळे शिंपले पडलेले आहेत,
रत्नागिरीच्या भाट्ये समुद्र किनाऱ्यावर चायना शिंपल्यांचा खजिना सापडलाय. गेल्या
त्यामुळे आपण पण चाललो आहोत भाटे रत्नागिरीमध्ये मुळे शिंपले काढायला. 9:30ची ट्रेन आहे, ती जाणार रत्नागिरीमध्ये 3:30 वाजता. ट्रेन आता आले आहे आपल्या प्लॅटफॉर्मला आणि 9:30 9:45 वाजलेले आहेत. एकदाचा रत्नागिरीला पोचलो मी आणि विषय आता इथून रत्नागिरीवरून आता आपला भाव येणार आहे आपला घ्यायला, तर डायरेक्ट आपण भाट्यात जाऊन मुळे शिंपले काढायला सुरुवात करायची आहे. तर बाईक घेऊन आपल्या स्पॉटला निघाला आणि तिथं तुम्हाला दाखवतो कुठे काढतात नेमकं मुळे शिंपले भेटतात ते. हा मित्रांनो, आपला भाट्याचा पूल आणि आपल्याला इथून उतरायचं आहे सरळ आणि इकडे ह्या समुद्रावर जायचं आहे. तर दाखवतो म्हणा तुम्हाला कसं जायचं ते.
उद्या सकाळी जातो, आता नाही काय.
ही वाट आहे आणि ह्या वाटेनं आपल्याला इकडून जायचं आहे आणि हा आपल्या भाट्याचा पूल इकडं. आणि मेन म्हणजे आपल्याला जायचं आहे ह्या साईडला, इकडे आपल्याला मुळे भेटणार आहेत, चायना मुले. तर बघूया मित्रांनो रिपोर्ट काय भेटतो. होता व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, मजा करा आणि एन्जॉय करा व्हिडिओला. चला पटापट. तर मित्रांनो आपण आला होता भाट्याच्या पुलामध्ये. हा बघा पूल, आपल्या भाट्याच्या पुलाखाली आपल्याला रिपोर्ट भेटणार आहे मुळ्यांचा. आणि पाणी मस्त सुकलेलं आहे आणि तिकडे तुम्हाला बॅटऱ्या दिसत असली मध्ये मध्ये, ते बहुतेक आता मुळे शोधायला आलेले आहेत. तर बाबला आपल्याला त्या कोपऱ्यात जायचं, ते बघा बॅटऱ्या फाजलतात. आणि मग बघूया आता रिपोर्ट काय भेटतो. तर आपल्याला पण माहित ना, पहिल्यांदा झाला. आणि रात्री किती वाजले बाबू जरा दाखव. रात्रीचा खेळ चाले
3:38.
हे बघा 3:38 भेंडी. ह्या सगळा तुम्हाला बाजार दिसतोय, हा मुळ्यांचाच बाजार दिसतो आहे. मेन म्हणजे जे आता त्यांचा आतमधला मास्टू जी खाल्लेली आहेत ना, ती तुम्हाला इकडे फक्त कपच्या कपच्या आहेत ना त्या ह्या साईडला आहेत. चायना मुळे बोलतात त्यांना, चायना मुळे.
अरे हे तर पाणी आता इकडे पाणी लई सुटलंय.
काय मित्रांनो पाणी सुकलाय बघा. हा बघा एक पहिली गोणी भेटले वाटतं आपली, भेटला हा बघ, ही बघा, यांना चायना मुलं बोलतात.
पटकन उचलला हा बघ, दोन आहे ते बघ.
एक नंबर काम झालाय.
एक नंबर काम झाला, सुरुवात झाला.
काय काय हा बाबा
या बघा दुसरा. आता 3 भेटले जागेवर आणि आपल्याला भाट्यावर येण्याचा हा बघा
तीन भेटले. हा बोल.
हा पूल. आणि इकडेच आपला पाणी चांगला सुकलाय ना, त्यामुळे आपल्याला भेटणार आहे.
ती बॅटरी चालू कर धर.
हा बघा दुसरा चांगल्या साईजचा भेटला आपल्याला.
हा बघा दुसरा, हा बघा एक तिसरा.
कुर्ल्या भेटतात तशाच भेटणार वाटतं.
बॅटरी चालू कर धर.
बघा हा खूप फुल आहे मुला, कसली साईज आहे बघा, मजबूत.
तू चावी बाजू नको.
रात्री 3 वाजता पण आपण मुलांनी शिंपल्या माराय बिराय सगळा काढत असतात. विषय डेंजर आहे आपला, बेकार विषय. आणि पाणी मस्त सुकलाय ना असला, पुढपर्यंत पाणी सुकलेलं आहे.
पण टाकायला
म्हणजे आता मुलांचा आपल्याला खेळच करायचा आहे. हा बघा एक मस्त साईजचा, एक नंबर साईज. हा बघा एक 5 जागेवर भेटले. आता घराही जाता जाता पण मुलं घेऊन जायचं. हे बघा, हा बघा इथं, हा बघा इथं, बघ डोलं उघडूनच आहे.
हे पिशवी घे. पिशवी घे, पिशवी घे.
हे बघ, हे बघ बाबू कवलताय जो.
हो. धर.
घे
तूच घे.
घे घे बाबू पिशवीत टाक. अरे सगळं आणलंस.
पिशवी घे धर. पिशवी घे बघ, पिशवी इकडे आहे बघ पिवली.
पिझ्झा बिझ्झा आणलेला मित्रांनो खायला सोबत. विषय आपला हार्ड आहे, फक्त मुंबईवरून गावात येण्याची खोटी.
फक्त टाइम नाही खायला आहे.
<laughs> ह्या सगळा कशा आणलेला बाबून, सगळा आपला संसारच आणला नाही सोबत.
हा विषय आहे. भरा आलाय.
आणि मुलं आता भेटत आहेत पण पकडाय होत नाहीत त्याला, असा विषय झालेला आहे. की सामान एवढा घेतला नाही ना
कमी आहे.
करतोय.
बघा बघा
हे बघ जागेवर एक नंबर.
तीन भेटले.
सोच सोच सोच. बॅटरी दे, बॅटरी दे, हो बॅटरी दे.
बघ
एक नंबर
हे चायना मुले.
कडक रे.
हा बघ एक चायना मुला.
हा हे बघ कसे वाळू जाते वरच्या वर. हे बघ
वाव धर. कशी फाटलेले आहे खाली.
मित्रांनो दाखवत थांबा. हे बघा, हा बघा जागेवर भेटला. हे असे वरती वरती आलेले आहेत. पाणी सुकलाय म्हणून आता चांगले भेटतात आपल्याला. हे बघा भोग पाडून राहिले.
हो का चायना मुला.
हे बघा कसे आहेत ते.
भोग नाही पडला नाही, वरच्या वर आले.
हा बघ इथं पण असेल ना. हा बघा
इथं पण आहे. आपल्याला शोधायला नाही लागत, कष्ट नाही घ्यायचे,
कस्टम जास्त घ्यायचे, टरटरत भेटणार आहे मजबूत. रात्री 3 वाजता, 3:30 वाजता, 4 वाजता, सकाळी 7 वाजले तर चालतील.
पण मुले सोडायचे नाही.
मुले सोडायचे नाही. हे उकरून नेल्यात वाटतं सगळ्यांनी. मला बाजार मांडला नाही होता 2-3 दिवसापूर्वी. बाबू काय भेटतील ना अजून?
काय काय भेटेल, भरपूर भेटणार.
घे घे.
टेन्शन नाही लेणे का, टेन्शन लेणे का. त्याला तू पाहण्यात.
बघा मित्रांनो चायना मुले यायला परवा त्यांना त्या Instagramला आणि YouTubeला नुसते बातम्याच बघत होतो की भाट्यात मरणाची मुले भेटतात आणि मरणाची मुले.
चायना मुले, चायना मुले,
आईला बोललो आता काम करायला लागणार. जसा मुंबईवरून आला तसा काम 25 एका सोडायचं ना.
चायना मुले,
आता बघूया किती भेटतात ते. चांगलं भेटतं, रिपोर्ट तर चांगला आहे. हे बघा कसे वरती आले ते, एक नंबर.
चायना मुले.
हे बघ, हे बघा, हे बघा.
एक नंबर. घे घे घे, जरा पुढंच जाऊया.
हे बघा चायना मुळे.
हा बघा कसे आले ते बघा, पगलून राहिला बघा तोंड आता बघा मिटल लगेच.
हे बघा, हे बघ ते हे बघ इकडे इकडे दाखव. हे बघ तीन तीन एका जागेवर.
हा बघ एक
हे बघा. दोन इकडे पासून.
घे, पिशवीत टाक.
हे बघ चायना मुळे. असा सौदा चालू काढले.
हा बघा मित्रांनो, हा एक नंबर साईजचा आहे बघ, केवढी साईज आहे.
हा बघा मोठा आहे चायना मुळे.
हा बघा एक अजून एक मजबूत साईजचा.
वाव, एक नंबर.
जसं पाणी आपण जवळजवळ जातो समुद्राच्या तसं चांगले चांगले मोठे मोठे साईजचे भेटत जातात मित्रांनो.
आणि पाणी पण आता बरं आहे.
रिपोर्ट तर मजबूत आहे, फक्त पाणी सुकती असेल ना तेव्हा या इकडे, एक नंबर कामच होऊन जाईल
हा बघा पाणी पण लई सुटलं.
जागेवर. हे बघ आले आले कसले भेटले ते मरणाचे मुले. बघ भेटतात बघ.
एका ठिकाणी चार पाच.
हे बघ मजबूत चायना मुलांचा पण आम्ही पण नवा करणार आता. लय भेटले हे काय बाबू, हात फिरून बघ इथे भेटतात बघ, वाळूत नाहीच बघ.
हा बघ.
बघ जो बाबूस काय भेटला तो. हा बघ आहे का काय, हात घालून बघ जरा आतमध्ये असतील बघ.
हा उपसायचा नाही.
हो उपसायचाच आहे बघ, बाजू उपसून बघ.
काय काय आहेत काय काय नाही. मेला नाही लवकर. रुपये येते. तांगडा खाली गेला.
थांब इथं बघ.
तो आहे का? राहत नाही. राहू दे. मोबाईल राहू दे. काय बघ कसं खाली गेलं. टाक.
या बघ जागेवर रिस्काना काढून किती काढला बघ.
मेला.
याच्यामध्ये नाहीच रे.
मालाडला किती भेटतात?
मला डायरेक्ट मारणार.
मी शोधतोय का तुला माहिती आहे आता? मरणाचे आहे त्याच्यात.
खोदायचे नाहीत रे.
अरे समजतंय मला, खोदायचे नाही आहे. मी तुला का खोदतोय ते समजत नाही पण. एवढ्याच बाबत खोद बाबू.
ते बोल, थोड्या मिनिटं, 2-3 मिनिटं आत जाते. बघ काय झालं. पाणी खाली चाललाय फिल्टरवर.
जागेवर भेटले तिथे भेटत जात होतं ना खाली, कमी आहेत त्याच्यामुळे मरणाच्या शिंपले.
चांगलं चांगलं की म्हणून.
चांगलेच आहेत खायला.
हे ओपन ओपन राहत नाही असं.
ना ओपन झालेत ते आता.
पण नाही राहत.
अरे ते थोड्या वेळा बंद होतील ते.
नाही होत. अरे मरा आलेत ते. मी परवा गेले म्हणून गेलो होतो म्हणून सांगतो.
सोड दे.
डेंजर विषय.
मला लागतात ते कष्ट करायचे, कष्ट करायचे नाही, वरच्या वरती.
अब
हा नाही.
बघा मित्रांनो, बघा.
ए बघा, हा बाई, हा बाई,
अब काय वाटत
पाणी उडवत.
पाण्यावरच येतात ते, पाणी उडवतात, पाण्यावर येतात. मेन म्हणजे पाण्यावर गेम आहे त्यांचा. ते असले की ते आपल्याला बसलेले भेटतात सगळे. अबो बसलाय. आणि मित्रांनो याच्यात ना वाळू जास्त जाते, ते खाताना फक्त चांगले धुतला होता चांगला होता, म्हणजे धुवून चांगले काय लागते. विषय तो आहे. बघ पाणी बघ
पाणी हे बघा, पाणी आलं.
शेवटचा पाण्याचा.
बेकार पाणी आलं ना आतमध्ये.
हे बघ, हे बघ, हे बघ.
ए भाई, पाणी कसलं आलं बघ.
हे ते पूर्ण खाल्लेले आहेत, त्यामुळे ह्याच्यामध्ये मास्टर नाही, ह्याच्यामध्ये मास्टर आहे, पूर्ण बंद आहे. आणि हे पूर्ण आहे ते पूर्ण खाली खाली आहे.
हा बघ, हा बघ,
नाही कपचे वाटते.
हा बघ, हा बघ,
हो आलो.
हा बघ,
नाही
हा बघ, हा बघ.
हे बारके आहेत.
इथं पकड. हा बघ कसं आहे.
जागेवर भेटले भेंडी, कामच झालं.
अबे हे दोन बघ.
तर मित्रांनो अवतार लय बेकार झालाय, कारण आपण मुंबईवरून डायरेक्ट आला बघ, चालता चालता पण भेटत जातात.
हा बघ, हा बघ, हा बघ.
मजबूत रिपोर्ट आहे मित्रांनो भाट्या साईडला आपल्या. ज्या व्हिडिओमध्ये बघितलं ना की भाट्याला एवढे एवढे मुळे भेटत आहेत, पण ते खरं हकीकतमध्ये तेवढे भेटत आहेत. कारण आता जेव्हा आम्ही सुक्तीला आला हो ना, हा बघा जागेवर बाबला भेटतात चालता चालता.
हा बघ, हा बघ, वरच्यावर भेट.
म्हणजे आम्ही सुक्तीला जेवढा आलो ना तर त्या हिशोबाने आपल्याला मुळे भेटतात ना, आपलातून मुळे भेटत आहेत. जर आता आपण दिवसा उजेड आला असतो ना तर ह्याच्यापेक्षा डबल मुळे भेटले असते आपल्याला. तर आपण जास्त वेळ थांबत नाही, कारण आपल्याला घरी पण जायचं आणि घरी पण झोपून उद्या परत फिशिंगला जायचं आहे.
हो, पण
विषय तो आहे. तुम्हाला दाखवतो किती भेटलेत ते.
पब्लिक भरपूर आहे. हे होतं
चालू कर भेटले मार्गावर. मित्रांनो तुम्हाला आजचा रिपोर्ट दाखवतो. हे पिझ्झा विझा खाऊन आपण खोका रिकामी केला. बाबूची मेहनत रंग लागली. 3 वाजेपर्यंत बिचारा थांबलेला. सकाळचे 3 वाजले, असं पण नाही की संध्याकाळचे, <laughs> सकाळचे 3. दाखवता मग मजबूत रिपोर्ट. कुठले मुळे बाबू?
चायना मुले.
चायना मुळे. हे बघा, जे आपण व्हिडिओत बघत होतो ना परवा, हे काय बघा तो मजबूत भेटले आपल्याला. विषयच हार्ड आहे. आपल्याला माहिती आहे ना, आपण जिथे जातो तिथे आपल्याला रिपोर्ट एक नंबर भेटतो, असा विषयच नाही.
अरे बाप, कोणते मुळे? हे बघा, हे असे
चायनामुळे नंबर. चला जाता घराशी. हा बघा भाट्याच्या पूल. ह्या आता ह्या चढाव थोडासा चढून आपल्याला इथं जायचं. इथं गाड्या लावल्यात आपल्या. आणि हा बघा या भाट्याच्या पुलाच्याच खाली इकडे भेटत आहेत. बिंदास कधी पण यावा आणि कधी पण मुळे घेऊन जावा. सध्या रिपोर्ट मजबूत आहे. रिपोर्ट संपल्याच्या नंतर काय फायदा नाही, पाऊस पडल्याच्या नंतर. आता कमी आहे तेव्हाच फटाफट पकडायला येत जाऊ शकता. चल बाबू फटाफट, एवढा सगळा दिसणार आहे.
संभाजींचं संभाजी दिवा खाली.
तर मित्रांनो एक नंबर असा रिपोर्ट भेटला आपल्याला. आणि मेन म्हणजे आपण मुंबईतून आलाव ज्या सेपरेटसाठी चायनामुळे बघायसाठी भाट्याकडे भेटतात, कारण आपला भाट्याजवळच लागतो आपला पावासाईडला जाताना. त्यामुळे मुंबईवरून आलाव की हे आपल्या पुलाच्या खाली लगेच जाता पण येतं. आणि ज्या हिशोबाने आपण प्लॅनिंग केला होता ना त्या हिशोबाने आपला प्लॅनिंग सक्सेसफुल झाला आहे. आणि जर आपण म्हणजे दिवसा आला असतो ना तर अजून चांगला रिपोर्ट भेटला असता. तर रात्री असं आल्यामुळे आपण बॅटरीवर जेवढे आपल्याला भेटतात तेवढं चांगलेच भेटले, म्हणजे तरी पण दीड एक किलो तरी मुळे आपल्याला भेटले. तर मित्रांनो तर सर्वदा घेऊन आपला रिपोर्ट जातो घरी. व्हिडिओला इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन कंटेंटसोबत लवकरच. तर चला आता बाय बाय.